तर नॉर्मली मी प्रत्येक वेळेस बघा वडापाव बनवते, पण आज म्हणलं काहीतरी वेगळं करूया, म्हणून म्हणलं आज मस्त असा गरमागरम उलटा पलटा वडापाव करूया. त्यासाठी काय केलं बघा, आपण जो वडापाव बनवतो त्यासाठी जो वडापावची भाजी बनवलेली असते त्याच पद्धतीची सेम भाजी बनवून घ्यायची. फक्त आपण वडे फ्राय करून घेतो, तर इथं वडे फ्राय करण्याऐवजी आपली जी बटाट्याच्या भाजीचा जो मसाला आहे तो मसाला मी त्या पावामध्ये भरून घेतला बघा आणि पाव तेलामध्ये छान फ्राय करून घेतला. इथं मस्त असा आपला गरमागरम उलटा पलटा वडापाव तयार झाला. तर त्यासोबत खाण्यासाठी मी इथं हिरवी चटणीसुद्धा बनवलेली आहे बघा. तर इथं ना शॉर्ट व्हिडिओ आपला एक मिनिटाचा असतो आणि एक मिनिटाच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मला तुम्हाला पूर्ण रेसिपी सांगता येत नाही, त्यामुळं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, जर तुम्हाला रेसिपी कळली नसेल तर आपल्या चॅनलवरती याचा फुल व्हिडिओसुद्धा आहे, तिथे जाऊन व्हिडिओ नक्की बघत जावा, कारण आपण जो शॉर्ट बनवतो त्याचा फुल व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती असतो. चला आता पटकन सबस्क्राईबसुद्धा करून घ्या.